त्या तिकडेच गेलेल्याला ते वरती होता ना.
ट्रक बोलवा ती.
गावडे इकडे. आज आलेलो आहे कटफळ गावच्या हद्दीमध्ये. येथे चाललेल्या अवैध मुरुम उत्खननाच्या तक्रारीवरून आपल्या अ, येथील अ, मंडल अधिकारी यांनी कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये आपल्याला हे पोकलँड मशीन दिसत आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत मंडल अधिकारी इनामदार साहेब यांच्याकडून. तालुक्यातील कटफळगाव हद्दीमध्ये अवैध उत्खनन चालवलं आहे, त्याबाबत तुम्हाला तक्रार आली होती, त्याच्यावर तुम्ही कारवाई केली, काय सांगाल?
हो, तक्रार आल्या आल्यानंतर आम्ही तत्काळ अ, उत्खननाच्या ठिकाणी आलो, तर त्या ठिकाणी आम्ही आम्हाला एक पोकलन मशीन आढळून आलं. त्या त्या पोकलन मशीनच्या अ, मालकाकडे आम्ही चौकशी केली असता आम्हाला असं आढळून आलं की त्यांनी कोणतीही शासकीय पूर्वपरवानगी घेतलेली नाही किंवा कोणतीही स्वामित्व धनाची रक्कम भरलेली नाही. त्यामुळे आम्ही त्याचा पंचनामा वगैरे करून त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
आतापर्यंत आपण अ, किती ब्रास मुरुम इथून उत्खनन झालेलं आहे?
आतापर्यंत अंदाजे आता म- आम्ही मापे टाकून त्याचे योग्य मोजमाप घेऊन अ, त्या पद्धतीने आम्ही पंचनामा करू.
एक दोन दिवसापूर्वीच बारामती संचार या न्यूज चॅनलने बातमी लावली होती. अ, कटफळ हद्दीमध्ये अ, गाडीखेल या अ, शिवच्या जवळ अ, एक चार ते पाच हजार मुरुम अ, ब्रास मुरुम उत्खनन झालेलं आहे. त्याबाबत पण आपण कारवाई केली, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही तेथे प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन तेथील पंचनामा केलेला आहे.
धन्यवाद. तर हे होते अ, कटफळ गावचे अ, अ, सर्कल अधिकारी अ, इनामदार साहेब यांनी अ, आज या ठिकाणी अवैध मुरुम उत्खनन झालेलं आहे, त्याबाबत पंचनामा देखील केलेला आहे आणि त्या तसेच अ, एक पॉकलँड मशीन सुद्धा ताब्यात अ, घेतलेलं आहे.
आपल्या माध्यमातून गौण खनिजाच्या अवैध उत्खननाबाबत तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. या तक्रारीच्या अनुषंगाने सावळ आणि पारवडी परिसरातील आपण गौण खनिजाच्या बाबतीत तक्रार केली होती. त्या अनुषंगाने तातडीनं आपण अ, संबंधित तलाठी आणि सर्कल याला सूचना केल्या होत्या. त्यांनी पंचनामा करून पाठवलेला आहे. त्या अनुषंगानं अ, दंडात्मक कारवाईची नोटीस आपण इश्यू करतोय आणि भविष्यातही त्या परिसरामध्ये उत्खनन होणार नाही याकरिता आजच मी लेखी स्वरूपात सर्व अ, मंडळ अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या संदर्भात कारवाई केली जाईल असं आपल्या परिसरामध्ये घडल्यास त्यांच्यावर जबाबदारी निश्चित केली जाईल अशा स्वरूपाच्या नोटीस मी आज अ, सकाळीच इश्यू केलेल्या आहेत त्यांना. त्यामुळे यामध्ये अवैध उत्खनन होणार नाही याची खबरदारी आम्ही प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी मी स्वतः भेटी देणार आहे. Thank you.